तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
हुमणी अळीचा प्रादुर्भाव दिवसेंदिवस वाढत असल्याने शेतकऱ्यावर दुबार पेरणी संकट आले आहे. दुबारा पेरणी करून सुद्धा हुमणी अळीचा प्रादुर्भाव किंवा आक्रमण कायम राहिल्यास शेतकरी मेटाकुटीला येणार एवढे मात्र निश्चित. सुरुवातीला आलेल्या रिमझिम पावसात जळगाव तालुक्यातील शेतकऱ्यांनी पेरण्या केल्यात, परंतु मागील काही दिवसांपासून पावसाने उघडीप दिल्याने पिके सुकू लागली आहेत. तसेच सोयाबीन आणि इतर पिकावर हुमणी अळीचा प्रादुर्भाव आल्याने पीक पूर्णतः नष्ट होत आहे. आता दुबार पेरणी करण्याशिवाय शेतकऱ्यांना पर्याय उरला नाही. तालुक्यातील सुलज येथील सहदेव मधुकर सोनवणे या शेतकऱ्याने 2 एकर सोयाबीन पिकावर हुमणी अळीचा जबरदस्त प्रादुर्भाव झाल्याने अखेर रोटावेटर फिरवले. त्यामुळे आता पुन्हा पेरणी करण्यासाठी पैशाची जुळवाजुळव कशी करावी हा गंभीर प्रश्न संबंधित शेतकऱ्यासमोर उभा ठाकला आहे. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, सुलज.
जळगाव जामोद तालुका यांच्या शेतामध्ये 3 एकर सोयाबीन शेतामध्ये हुमणी अळीचा प्रादुर्भाव झाल्याने त्यांना या शेताची नांगरटी करावी लागेल. हुमणी अळी पहा तुम्ही, यांच्या शेतात किती आलेली आहे तुम्ही बघू शकता. दाखवा भाऊ, ठेवा याच्यावर. शेतकऱ्यांनी बँकेकडून कर्ज घेऊन आपल्या शेतात सोयाबीन या पिकाची पेरणी केली. आता यांच्या शेतामध्ये हुमणी अळीचा प्रादुर्भाव झाल्याने त्यांना आपल्या शेतामध्ये रोटावेटर मारावे लागणार आहे. तरी शासनाने या शेतकऱ्यांना काहीतरी आर्थिक सहाय्य म्हणून मदत करावी.